अनेक मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री प्राची पिसाट सध्या सोशल मीडियावर जबरदस्त चर्चेत आहे. लोकप्रिय अभिनेते सुदेश म्हशीलकर यांचे मेसेजेस प्राचीने सोशल मीडियावर रिव्हील केले. चॅट्सचा स्क्रीनशॉट पोस्ट करत तिने हा प्रकार उघड केलाय. यामुळे सध्या मनोरंजन विश्वात एकच खळबळ उडाली आहे. मला तुझा नंबर दे, तुझ्याशी फ्लर्ट करायचंय असे मेसेजेस सुदेश म्हशीलकर यांच्या अकाउंटवरून प्राचीला आले होते. तिने तपास केल्यावर हे अकाउंट हॅक झालं नसून स्वतः त्यांनीच हे मेसेजेस केलेत हे उघड झालंय. पण यावर सुदेश यांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाहीये. पण प्राचीने हे ठोस पाऊल उचललं म्हणून नेटकरी आणि कलाकार मंडळी तिचं कौतुक करतात. ठरलं तर मग या मालिकेतील अभिनेत्री प्राजक्ता कुलकर्णीने तिला पाठिंबा देत कमेंट केली आहे. इंडस्ट्रीमधील काही लोकांना वाटतं की सगळ्याच मुली अशा असतात आणि त्यांच्यासाठी उपलब्ध असतात. हा त्यांचा गैरसमज दूर व्हायलाच हवा. काही लोकांमुळे आपली इंडस्ट्री बदनाम आहे. आम्ही इथे प्रामाणिकपणे काम करून आमच्या फॅमिलीसोबत अगदी प्रामाणिकपणे राहतो, असं प्राजक्ता यांनी या कमेंटमध्ये म्हटलंय. तर अभिनेत्री शिल्पा नवलकर यांनी सुद्धा तिला पाठिंबा दिलाय. वे टू गो प्राची, आता गप्प नाही बसायचं, असं शिल्पा यांनी कमेंट केली आहे. शिवाय रुचिता जाधव, समीर विद्वांस, पूजा ठोंबरे, अजय नाईक, सानिका काशीकर, मीरा जगन्नाथ अशा अनेक कलाकारांनी मेसेज करत तिला पाठिंबा दिलाय. सध्या सोशल मीडियावर ट्रोलिंग आणि ब्लॅकमेलिंगचा प्रकार वाढलाय. विशेषतः मुलींना या सगळ्यांचा सामना करावा लागतो. घाबरून न जाता अशा विकृत माणसांविरुद्ध स्टँड कसा घ्यायचा हे प्राचीने दाखवून दिलंय. तुमचं या सगळ्यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi showbuzz.